राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, राजुरा, गडचांदूर, भद्रावती, वरोरा, चिमूर, ब्रह्मपुरी, नागभीड, मूल, घुग्घुस या नगर परिषद क्षेत्रासह भीसी नगर पंचायती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आचारसंहिता चार नोव्हेंबर पासून लागू आहे. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान तर तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट नुसार जिल्हा दंडाधिकारी विनय गौडा यांनी विशेष निर्बंध लागू करण्याचे आदेश जारी केले आहे. एक डिसेंबर सकाळी साडेसात पासून मतमोजणी पूर्ण होईपर्यंत लागू निर्बंध: अनधिकृत जमाव व सार्वजनिक सभा बंद, वाहनांची अनावश्यक वर्दळ बंद, भिंती पत्रके, ध्वज, चिन्हे व प्रचार साहित्यावर बंदी, मतदारांना नेणे आणणे करण्यासाठी वाहने वापरण्यास मनाई, मोबाईल वायरलेस सेट इत्यादींना मतदान केंद्रात प्रवेश नाही, अधिकृत कर्मचाऱ्यांना सूट, धोक्यातील व्यक्तींना सुरक्षा दलासह देखील शंभर मीटर परिसरात देण्यास मनाई, मतमोजणी केंद्राबाहेरील शंभर मीटर परिसरातील दुकाने, व्यावसायिक आस्थापना बंद, अनधिकृत व्यक्तींना प्रवेश बंदी, ड्रोन उडविण्यास सक्त मनाई, प्रतिबंधातून मिळणारी सूट, डोअर टू डोअर प्रचार पाच पेक्षा जास्त व्यक्तीस मनाई, अँब्युलन्स, दवाखाना गाड्या, दूध गाड्या, पाणी टँकर, पोलीस, वीज सेवा व निवडणूक कर्मचाऱ्यांची वाहने, बस स्थानक, रेल्वे स्थानक व हॉस्पिटलकडे जाणारी वाहने, दिव्यांग व आजारी मतदारांना स्वतःच्या वाहनाने मतदानासाठी नेणे आणणे करण्यास अनुमती. जिल्हाधिकाऱ्यांचा हा आदेश सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सही व न्यायालयीन शिक्कासह जारी करण्यात आला असून याची व्यापक प्रसिद्धी करण्याचे निर्देश संबंधित पोलीस अधिकारी व विभागांना देण्यात आले आहेत.